राज्यातील तब्बल 22 नगर परिषदांच्या निवडणुका लांबणीवर. मतदानाला अवघा एक दिवस शिल्लक असताना निवडणुकीला ब्रेक. पुणे, सातारा, सोलापूर, Yavatmal जिल्ह्यातील निवडणुका पुढे ढकलल्या. ऐनवेळी नगर परिषद निवडणुका लांबल्यानं मुख्यमंत्री फडणवीसांसह एकनाथ शिंदेंची नाराजी. निवडणुका पुढे ढकलणं चुकीचं, फडणवीसांचं मोठं विधान. तर अशा प्रकारे निवडणुका पुढे ढकलल्या जात नाहीत, शिंदेंकडून खंत व्यक्त. नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या सभांचा धुरळा उडणार. आज रात्री 10 वाजेपर्यंत करता येणार प्रचार. विरोधकांना ते हरणाऱ्याची कल्पना, त्यामुळे मैदानातून निघून जायचं हे काही योग्य नाही. ठाकरे पवारांच्या प्रचार सभा झाल्या नसल्यानं मुख्यमंत्री फडणवीसांचा निशाणा, तर कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं म्हणत केशव उपाध्येंचीही टीका. मुंबई पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज भाजपच्या निवडणूक संचालन समितीची बैठक. भाजप मुंबई अध्यक्ष अमित साटम आणि आशिष शेलार राहणार उपस्थित. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात. 19 डिसेंबरपर्यंत चालणार अधिवेशन. 19 दिवसांच्या अधिवेशनात 15 बैठका होणार. अणुऊर्जा विधेयकासह 10 नवीन विधेयकं सादर होण्याची शक्यता. 8 डिसेंबरपासून महाराष्ट्र सरकारचंही हिवाळी अधिवेशन. हिवाळी अधिवेशनासाठी उपराजधानी Nagpur आत तयारी सुरू. विधानभवन सचिवालय आजपासून सुरू. तळ कोकणात निवडणुकीचं धुमशान. कोकणातल्या निवडणुकीत राणे बंधूंची प्रतिष्ठा पणाला. महायुती विरोधात महाविकास आघाडीऐवजी राणे विरुद्ध राणे असा संघर्ष. आज नारायण राणे यांची पत्रकार परिषद होण्याचीही शक्यता. शिंदेंच्या शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटलांच्या कार्यालयाची झाडाझडती. सांगोल्यात एलसीबी आणि निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाकडून तपासणी. एका तासाच्या तपासणीनंतर पथक रिकाम्या हातीच परतलं. वाहनांना HSRP number plate बसवण्यास मुदतवाढ. 31 डिसेंबरपर्यंत HSRP number plate बसवता येणार. परिवहन विभागानं दिलेली ही 5वी मुदतवाढ. कोल्हापूरमध्ये मध्यरात्री एकाची रस्त्यात हत्या. विश्वपंढरी हॉकी स्टेडियम रोडवर विद्युत खांबाला बांधून तरुणाचा गळा आवळला. पोलिसांची तात्काळ घटनास्थळी धाव, तपास सुरू. प्रचारासाठी जात असताना आमदार ज्ञानेश्वर कटकेंच्या गाडीचा अपघात. कारच्या धडकेत 4 वर्षीय चिमुकली गंभीर जखमी. पुणे अहिल्यानगर महामार्गावरच्या शिरूरजवळची घटना. बोईसर तारापूर चिंचणी बायपासवर भीषण अपघात. भरधाव कारनं दुचाकी स्वाराला उडवलं. दुचाकीवरील एकाचा मृत्यू, 3 जण गंभीर जखमी.
दिल्ली स्फोट प्रकरणी काश्मीरमधील 8 ठिकाणी एनआयएचे छापे. जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये एनआयएची छापेमारी. बॉम्बस्फोटातील आरोपी मौलवी इरफानच्या घरावरही छापा. दित्वाह चक्रीवादळाची भारतात धडक. चक्रीवादळामुळे तामिळनाडू आणि पुदुचेरीमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यामुळे पाऊस. आतापर्यंत तिघांचा बळी, तर खराब हवामानामुळे चेन्नई विमानतळावरून 47 विमानांची उड्डाणं रद्द.